तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पाचं आपलं आगमन झालेलं आहे आणि आज आहे ना तो शेवटचा दिवस आहे. आज आपण आहे ना मित्रांनो खूपच धमाल करणार आहोत. आपल्या गावात जेवढी पण घरं आहेत ना तेवढा सर्व घरांमध्ये आपण जाऊन नाचणार आहोत. तर खूपच धमाल करणार आहोत. शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्कीच बघा, तुम्हाला खूपच जास्त मजा येणार आहे. तर मित्रांनो, ऑलरेडी आहे ना 3-4 घरं घेऊन झालेले आहेत आणि आता ह्या घरात आहे ना आपली चालू आहे डबल वारी. तर चला सुरुवात करूया. काय बोलू शकता तुम्ही?
चला तुम्हाला दाखवतो.
आपण आहे ना 2-4 घरं घेतलेली आहेत आणि आपली जी मित्रमंडळी आहे ना त्यांच्यासोबत 2 मिनटं आपण संवाद करूया. कोणाला कसं वाटते ते आपण जाणून घेऊया.
लास्टचा दिवस म्हणजे आम्ही वर्षभर आवर्जून वाट बघत असतो की लास्टचा दिवस कधी येतोय, ते आम्ही वाट बघत असतो.
हां,
त्याच्यानंतर आल्यानंतर आरती नाचत असतो, फुल एन्जॉय करतो आम्ही.
बरोबर
शेवटचा दिवस म्हणजे आमच्यासाठी भरपूर आनंदाचा दिवस असतो.
अजून आपल्याला नाचायचं आहे, भरपूर नाचायचं आहे.
बरोबर.
आत्ताशी 4-5 घरं झालेली आहेत.
तर मदनच्या मित्रांनो तोंडावरून बघू शकता थोडा घाम फुटलाय, म्हणजे 2-4 घरं तो नाचून त्याने एन्जॉय केलंय बऱ्यापैकी, बरोबर ना? आणि अजून खूप घरं बाकी आहेत, तर तो खूप एन्जॉय करणार आहे आणि सर्व घरं नाचून झाल्याशिवाय तो झोपणार नाही.
हा बरोबर.
आमच्या गावामध्ये 23 ते 24 गणपती आहेत, त्याच्यामध्ये एक 1.5 दिवसाचा असतो आणि बाकीचे सगळे 5 दिवसाचे गणपती आहेत.
हां,
तर पाहिलं तर आम्ही ह्या दिवसाची खूप वाट बघत असतो आतुरतेने. आणि भले 3-4 दिवस जरी काय मस्ती केली असेल किंवा काय टाइमपास केला असेल, पण हा जो दिवस आहे ह्या दिवशी आम्ही फुल एन्जॉय करतो आणि फुल तयारीत असतो की कधी एकदाचे 11 वाजतात आणि कधी आम्ही नाचायला सुरुवात करतोय.
बरोबर बरोबर. हां, बरोबर
आणि बघायला तर आमचा जवळजवळ एक 40-50 मुलांचा ग्रुप आहे, तर हा चालूच असतो, नाच कुठे थांबत नाही.
बरोबर बरोबर.
आणि ढोलकीपट्टू असू द्या किंवा नाचणारी मुलं असू द्या, हे आम्ही सगळे ह्या दिवशी जोरातच असतो.
बरोबर बरोबर.
आम्ही कुठेच कमीपणा आणि कुठेच कमी पडत नाही. पाहायला गेलो तर हा त्याची भर ह्या आजच्या दिवशी आम्ही काढतोच.
जे 2-4 दिवस आपले वाया गेले त्या लास्टच्या दिवशी आपण ते फुल एन्जॉय करतो, असं करतो.
पाहिलं तर मी आता भिजलोय आणि थोडा रेस्ट करतोय.
बरोबर. हां,
पाहिलं तर अजून 1-2 घरं सोडून मी परत नाचायला जाणार आहे आणि परत एक वर्षांनी हे परत सण येईल, पण तोपर्यंत आपली जी भूक आहे नाचायची ती मी ह्या एक 4-5 तासात काढणार आहे पूर्ण.
सोडून दे. बरोबर. पण हां, आजच्या दिवसात. बरोबर. म्हणजे 4-5 दिवसामध्ये ह्याच दिवसात.
हा, ह्याच दिवशी मी काढणार आहे पुन्हा 4-5 तासात.
बरोबर बरोबर.
उद्या पाहिलं तर उद्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे, तर उद्या सगळ्यांचे चेहरे पडलेले असतील हे नक्कीच आहे.
हां, बरोबर
दरवर्षीचा हे आपल्या सणाचा हा एक निसर्गाचा एक भागच आहे.
बरोबर.
पाहिलं तर सगळ्यांनी खूप आनंद घ्या व्हिडिओचा आणि सगळ्यांनी गावाला या कोकणकर म्हणून आणि पूर्ण आपले 100% देऊन हा सण एन्जॉय करा.
चला मित्रांनो, नाचायला ना सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्याला पूर्ण रात्र गाजवायची आहे. तर चला, खूप जण आहेत मित्रांनो, खूप एन्जॉय करते. तर ही रात्र आपल्यासाठी स्पेशल रात्र असणार आहे.
आपण 3-4 दिवस काय एवढे एन्जॉय केले नाही, आज शेवटचा दिवस आहे, आपण कसं एन्जॉय करतोय?
नाही, एन्जॉय आपल्या वाडीमध्ये आज पूर्वीपासून आपल्या वाडीमध्ये एन्जॉय आपण गणपती सगळे दिवस आणि इतर सण पण आपल्याकडे सगळे एन्जॉय फुलच असतात.
बरोबर. आजचा दिवस तुम्हाला कसा वाटतंय?
आजचा दिवस तर भारीच असणार ना. आजचा लास्ट दिवस आहे म्हटलं तर उद्या विसर्जन आहे तर भारीच असणार.
बरोबर. हां, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुमच्या वेळी हा गणेश उत्सव म्हणजे हा जो 7-8 दिवसांचा जो उत्सव आहे गणेश उत्सव, तो तुम्ही तुमच्या काळात कसा सेलिब्रेट करत होता आणि आता कसा सेलिब्रेट होतोय, तुम्ही काय बोलू शकता या विषयावरती?
असा झाला. हा सेलिब्रेट तेव्हा पण असंच होत होता, पण आता जरा असं उपकरण वेगळे आलेत जरासा, जसं मोबाईल आलाय, जसे तुमचे स्पीकर आलेत, स्पीकर होते त्यावेळेस भोंगी, आता तर तुमचं माईक बीक हातात घेऊन हे सगळे प्रकार चालू आहेत.
आता थोडासा म्हणजे बरोबर, आता थोडासा म्हणजे इंटरेस्ट कमी झाला आहे. बरोबर. हां,
तसं त्यावेळेस नव्हतं, त्यावेळेस सायलेन्स असायचं सगळे.
बरोबर. म्हणजे पूर्वी काळी जेवढी मजा होती तेवढी आता राहिली नाही.
तेवढी नाही म्हणतात, तेवढे कमी राहिले.
म्हणजे जसे वर्षानुवर्ष जसे जाते, वर्ष जसे वाढत जाते तशी मजा कमी होत जाते.
हां, कारण आत्ता सगळे जास्त करून मुलं आत्ताची मोबाईलवरतीच फोकस करून आहेत, तर खेळण्या नाचण्याचा प्रकार फार कमी चालला आहे.
बरोबर बरोबर. या 7-8 दिवसात तुम्ही काय केलंय?
7-8 दिवसामध्ये जी काही मजा असते ना, ते श्रावण महिना एक कडक उपवास करायचा, न नॉनव्हेज खाता, भले तुम्ही खाणारे खाणारे पिणारे असू द्या, प्रत्येक शनिवार रविवार दारू पिणारे असू द्या, प्रत्येक वाराला मच्छी मटण खाणारे असू द्या, पण एक श्रावण महिना जो येतो तो उत्तम उपवास करायचा, पूर्ण कडक सोमवार शनिवार ते जे वाराचे दिवस असतात ते पाळायचे, मस्तपैकी देवाचं दर्शन वगैरे करायचं श्रावणामध्ये.
हां, हां, हां,
आणि मग ते गणपती जेव्हा येतात त्याच्या आगमनाची वाट बघायची आतुरतेने, मस्तपैकी मुंबईवरून गाड्या बिड्या बुक करायच्या, तिकीटच बुक करायच्या आणि गावाला यायचा. त्या मोजक्याच 5 दिवसाच्या, 5-6 दिवसाच्या मजेसाठी यायचा, असा सगळा संकल्प असतो.
हां,
सगळ्या इवन सगळ्या म्हणजे असं आता असं झालेलं आहे की काय रे कसं आहेस, बरं आहे असं नाही विचारत, असं विचारतो तू गणपतीला गावी येणारच का, असं विचार, कारण ती एक उत्सुकता सगळ्यांमध्ये असतेच लोकांमध्ये.
बरोबर बरोबर.
तर त्या पद्धतीने ते सगळे एकत्र येतात मस्तपैकी आणि खूप जल्लोष असतो. आता थोडासा फरक झाला आहे, जसं आता पाटील साहेबांनी सांगितलं की मोबाईल आले, मग काही लोक मोबाईल्समध्ये बिझी असतात वगैरे.
हम्म.
पूर्वी हे रंगायच्या पार्ट्या रंगायच्या, पार्ट्या म्हणजे नाचाच्या पार्ट्या रंगायच्या, जंगी सामने वगैरे व्हायचे आणि रात्रंरात्र दिवस रात्र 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 लोक नाचत राहायचे, ते सामने बघायचे, मनोरंजन व्हायचे सगळ्यांचे, सगळे गणपती नाचवले जायचे वगैरे.
हां, दिवस. बरोबर
आता थोडेसे बिझी असतात म्हणून पण ठीक आहे, तरी पण काही असे नाही की काही कमी झालेलं आहे.
चाललंय, बऱ्यापैकी चाललंय. बरं, बऱ्यापैकी चाललंय म्हणजे व्यवस्थित.
उत्तम, काही परिवर्तन संसार का नियम आहे, परिवर्तन होत असतं. नवीन पिढी आली तर काहीतरी नवीन घेऊन येणार, अजून तुमच्या पुढे नंतर तुम्ही गेल्यानंतर ती नवीन दुसरी आणखी काय काय नवीन घेऊन येणार.
हां, बरोबर बरोबर.
पण एक मजा, जे एक मजा घ्यायची असते ती सगळे मस्त उत्तम आनंद घेतात.
खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचे.
मला ॲक्च्युली बोलायचं म्हणजे जे पब्लिक, आपली जी पब्लिक आहे खामगाववाडीची, ती मतलब पूर्ण नाचली पाहिजे अख्ख्या गावाची, एवढे माझ्या ताकद आहे पब्लिकला सांभाळायची.
हां, बरोबर.
आणि मी माझा कर्तव्य पार पाडतो गणपतीमध्ये ढोलकी वाजून पब्लिक खुश असते.
मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो, म्हणजे कसं माहिती आहे, जी नाचण्यात मजा आहे आणि जी नाचवण्यात मजा आहे ती वेगळी आहे. सनीलला नाचायचं आहे पण सनील नाचवतोय, बरोबर ना? विशालला तुला काय बोलायचं आहे? तू काय दोन शब्द बोलू शकतोस?
जी गावाला मजा आहे नाचण्याची ती मजा वेगळीच आहे.
हां, बरोबर
ती मजा मुंबईत नाही. मुंबईत फक्त सणाचा फक्त शो ऑफ करतोय लोक, बाकी जी काय मजा आहे ना ती आपल्या कोकणातच आहे. गणपतीची मजा ही कोकणातच आहे. कोकणातल्या बांधांवर, कोकणातल्या प्रत्येक घराघरात ही गणपतीची मजा, ही गणपती उत्सवाची ही मजा ही कोकणातच आहे आपल्या कोकणात.
बरोबर, म्हणजे
कोकण हा एक अशीच भूमी आहे की देवभूमी म्हणतात ना, तसंच आहे कोकण. त्यामुळे बाकी जिल्ह्यातला माणूस जो आहे, विदर्भातला असेल, मराठवाड्यातला असेल, तो इकडं आकर्षित होणारच, कारण आपण नाही आकर्षित करत, इकडचा देव आकर्षित करतो त्याला, म्हणून इकडं आकर्षित होतो.
बरोबर बरोबर. अतिशय सुंदर विचार. कोकणातले फक्त दोनच मेन सण आहेत, ते म्हणजे शिमगा आणि गणपती. याची सुट्टी मिळो या ना मिळो, कोकणकर बरोबर जाणारच.
न मिळो मुंबईकर चाकरमणी हा येणारच, जाणारच,
सुट्टी भेटो ना भेटो याची पर्वा न करता आपण जाणारच.
कारण त्याला माहिती असतं, कारण तो पण त्या श्रद्धेने येणार असतो. कारण मी जर माझी नोकरी सुटली तर त्याला माहिती असतं की माझ्यासाठी दुसरी नोकरी तयारच असते, कारण ती नोकरी त्यासाठी तयार असते म्हणजे ती त्या गणपतीची कृपाची असते, त्यामुळे त्यासाठी ती नोकरी पण तयार असते.
हां, बरोबर, तयारच आहे. गणपती बाप्पा केलं. बरोबर
त्यामुळे खूप हा सणाचा आपण हेच करू शकत नाही.
बरोबर.
खूप मोठा एक हे आहे, थाट होतो या सणाचा, त्यामुळे याला काही शब्दच नाही आहेत माझ्याकडे.
हां, बरोबर
खूप असं आहे कोकण आणि कोकणातला गणेशोत्सव आणि शिमगा उत्सव.
बरोबर बरोबर.
आणि जसं जसा वेळ जवळ येतो ना तसा तसं ना एक मन असा भरून येतो की बाप्पा आता जायची वेळ आली, आणि खूपच म्हणजे एक वाईटच वाटतं की बाप्पा जाऊच नाही, आपल्याच घरात बसावं आणि असं.
हां, बरोबर. बरोबर बरोबर.
हां,
आणि हे 3-4 दिवस झाले ते कसे गेले ते समजलंच नाही. आणि आज तर एवढं काय वाटत नाही, पण उद्या खरंच वाटेल हे की हे 3, 4, 5, 6, 6 दिवस गेले ते एक दिवस गेला किंवा 2 दिवस गेल्यासारखेच आहेत.
हो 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 हां, हो हो हो,
बरोबर. आणि हे दिवस म्हणजे असेच कायम राहावे असं वाटतं सर्वांना.
राहावे.
बरं, खूपच सुंदर विशालदा, धन्यवाद.
हां, ओके, धन्यवाद.
2-2.5 झालेत आणि आपण अजूनही नाचतोय. तर अजूनही आपल्याला 5, 5:30 होणार आहेत. तर खूपच ही जी मंडळी आहे ती नाचत आहे आणि खूपच एन्जॉय करत आहे.
व्हिडिओ करतोय पुढे
भाद्रपद दिवसाला देव निघाला फिराया, भाद्रपद दिवसाला देव निघाला फिराया, उंदराचे वाहन दिला धराया, उंदराचे वाहन हाती लगाम धराया, उंदरावर बसताना पडले बघा देवाचे पाय, चंद्राला कोणी पाहू नका.
4 दिवस गेले ते कशा प्रकारे गेले आणि आजचा दिवस कशा प्रकारे जातोय तुमचा?
हे 2-4 दिवस खूप आनंदाने गेले आणि आज उद्या गणपतीचा लास्ट विसर्जन आहे.
हां,
आम्ही आज सर्व गावकरी आमचे सर्व आज 3:30-4 वाजेपर्यंत नाचणार आहोत.
बरोबर बरोबर.
खूप एन्जॉय, खूप हा नाचलो आहे, खूप खूप आनंद केला आहे आम्ही, एन्जॉयमेंट खूप झाला आहे.
नाचताना होता आपण 3:30 पर्यंत नाचलो आहे आणि अजून आपल्याला नाचायचं आहे.
मुंबईवरनं माणसं आली, त्यांनी पण खूप एन्जॉय केलेला आहे.
बरोबर. तर चला आता 3:30 झालेत आणि आपण आता नाचणं आपलं चालूच ठेवलेलं आहे. तर नाचूया, अजून 2-4 घरं उरलेत, ती पण आता कंप्लीट करून टाकूया.
8 9 8 व्हायरल.
ठीक आहे.
कृष्णाला खाली ठेवूया.
अरे सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं आहे ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं आहे ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही गो. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही.
घोटाला करशील ग पोरी कवळ्या वयात ग. अरे बोला घोटाला करशील ग पोरी कवळ्या वयात ग, कवळ्या वयात ग, कवळ्या वयात ग, लोक जमल्यात ग सारी सार बघाया ग, हे जपून पुढे पुढे जाय ग, होय पुढे पुढे जाय ग. ए ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाला करायचा नाही ग. ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.
आज आपण सर्व गावात नाचलो आहोत, सर्व गावातल्या घरात नाचलो आहोत. तर खूपच मजा आली मित्रांनो. आज जो आपला गणेश उत्सव आहे ना त्यातला आज शेवटचा दिवस आहे, कारण आहे उद्या विसर्जन आहे गणपतीचा. तर मग आजचा हा आपला दिवस शेवटचा असू शकतो, कारण का उद्या आपल्याला आपले गणपती बाप्पा आहेत ना ते सोडून जाणार आहेत एक वर्षासाठी. तर खूपच हा एक दुःखाची गोष्ट आहे, कारण का आता आपण एक वर्षानंतर पुन्हा भेटणार आहोत. तर आपली सगळी मंडळी इथे जमा आहे, बघूया कोणाला काय बोलायचं आहे ते. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर या.
म्हणजे 5 दिवसाच्या गणपतीचा हा शेवटचा दिवस. आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन नाचतो आणि ते ना जवळजवळ आमच्या घरात एक 60 घरं आहेत आसपास. 60 घरांचं नाचगाणं होईपर्यंत आम्हाला आत्ता बघा म्हणजे 5 वाजायला आले जवळजवळ.
बरोबर.
तर ही अशी मजा असते. ही मजा काय बाकी कुठे मिळत नाही, कोकणातच मिळते, बाकी कुठेच मिळणार नाही.
बरोबर, ही कोकणातच मिळते आणि ही मजा घेण्यासाठी लोक खूप दुरून दुरून येतात कोकणामध्ये.
खूप खूप दुरून येतात आमच्या कोकणामध्ये भेट द्यायला.
बरोबर.
इवन आमच्या ऑफिसचे काही स्टाफ आहेत की जे बाकी जिल्ह्यातले आहेत, म्हणजे कोणी विदर्भाचा आहे, कोणी घाटावरचा आहे, तर त्याला फक्त तो असे व्हिडिओ बघूनच त्याला हौस आली आणि ते बरेचसे जण आले.
हो
कोकणातला नवस कसा असतो, कोकणातली देवाची आरास कशी असते, डेकोरेशन कसं असतं, बाप्पाला कसा अगदी मनापासून अगदी त्याचा उत्सव साजरा केला जातो कोकणात, हे सगळं बघायला फक्त कोकणातच मिळणार, फक्त कोकणात, बाकी कुठेच मिळणार नाही.
हो बरोबर. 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 कोकणात मिळतं. बरोबर. ठीक आहे. तर चला मित्रांनो, खूपच आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण एन्जॉय केलेला आहे. खूपच भारी वाटलं मित्रांनो. आपण आहे ना 10 10:30 वाजता सुरुवात केलेली आणि आत्ता आहेत ना ते सकाळचे 5 5:30 झालेत. तर खूपच मजा आली मित्रांनो. तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.